Hello friends, My English Book Grade 1, page number 6. Today we are going to learn My Day. Listen, repeat and do. ऐका, पुन्हा करा, सराव करा. माय डे, माझा दिवस. डे म्हणजे दिवस. तर पहा, हा मुलगा आहे. The boy saying my day. मुलगा त्याचा दिवस कसा असतो, काय करतो तो दिवसात, ते इंग्रजीमध्ये सांगत आहे. तुमचा पण दिवस असाच सुरू होतो? तुम्ही दिवसात हेच कामे करता का? सांगा. In first picture, I wake up early. मी लवकर उठतो. पहा, चित्रामध्ये हा उठला आहे. काय म्हणतो मग? I wake up early. मी लवकर उठतो. I brush my teeth. मी दात घासतो. टीथ दात, ब्रश घासणे. मी दात घासतो. नंतर पुढे काय चित्र आहे पहा. I take a bath. मी अंघोळ करतो. I take a bath. Next picture काय दिसत आहे? I have a breakfast. मी नाश्ता करतो. पोहे, उपमा असं नाश्त्यामध्ये खातो. I have a breakfast म्हणजे नाश्ता. नेक्स्ट what do, काय करतो नंतर? I wear my school uniform. मी माझा गणवेश, शाळेचा ड्रेस घालतो. I wear my school uniform. गणवेश, वियर घालणे. पुढे नंतर काय दिसत आहे चित्रामध्ये पहा. I pack my school bag. शाळेचे दप्तर, बॅग, स्कूल बॅग मी भरतो. मी माझी शाळेची बॅग भरतो. I pack my school bag. पुढे I go to school. पहा, शाळेचे दप्तर, तुम्ही पुस्तकं, कंपॉस शाळेमध्ये जाताना बॅगेत ठेवता आणि नंतर शाळेत जाता. म्हणजेच I go to school. मी शाळेत जातो.
नंतर पुढे I play with my friends. मी माझ्या मित्रांसोबत खेळतो. शाळेत गेल्यावर तुम्ही फ्रेंड्ससोबत खेळता, मित्रांशी. प्ले म्हणजे खेळणे. I play with my friends. मित्रांसोबत मी खेळतो. त्यानंतर पुढे घरी आल्यावर हा मुलगा काय करतो? I do my homework. मी गृहपाठ करतो. शाळेचा दिलेला अभ्यास पूर्ण करतो. I do my homework. Homework घरचा अभ्यास. तर तुम्ही सर्वजण घरी गेल्यावर शाळेचा अभ्यास पूर्ण करता, हो ना? I go to bed. नंतर काय करतो? झोपतो. मी झोपतो. I go to bed. झोपायला जातो. तर असे मी सर्व माझ्या दिवसामध्ये करतो. माय डे, माझा दिवस. तुम्ही सांगा, तुम्ही कधी उठता? When do you wake up? तुम्ही कधी उठता? In the morning, सकाळी. असे हे दोन मित्र एकमेकांना बोलत आहे. टीचर तुम्हाला विचारतील. टीचर काय म्हणतात? When do you play? When do you play? Play म्हणजे खेळणे. व्हेन कधी. तुम्ही कधी खेळता? मग मुले, तुम्ही काय उत्तर सांगणार मुलांनो? I play in the afternoon किंवा I play in the evening. तुम्ही दुपारी, आफ्टरनून म्हणजे दुपार, इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ, यामध्ये खेळता ना? सकाळी शाळेत जाता. I play in the afternoon. असे इंग्रजीमध्येच मॅडमला बोलायचे. मॅडम विचारतील, When do you go to school? I go to school in the morning at 7 o'clock. सकाळी 7 वाजता. ओके.